Habada news चॅनलच्या लाखो चाहत्यास राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी परभणीत शिवसेना भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या सभेत काँग्रेस राष्ट्रवादीवर चौफेर टीका करून हा देश सुरक्षित ठेवण्यासाठी भाजप सेना युतीच्या हातात सत्ता द्या अशा प्रकारचे आवाहन केले. हे आपण Habada न्यूज बुलेटिनच्या स्पेशल कार्यक्रमात पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपले आवडते Habada news channel subscribe केले नसले तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपली पसंती करा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी पूर्ण राज्यभर हे वादळ घेऊन फिरतोय. जिथे जिथे जातोय तिथे वादळ माझ्या सोबत आहे आणि बाकी कोणी माझ्या सोबत असतील किंवा नसतील, पण वादळ माझा सोबती आहे. आणि मला खात्री आहे की हेच वादळ उद्याचं दिल्लीचं तख्त काबीज केल्याशिवाय राहणार नाही. ही आपली परीक्षा आहे. निसर्ग परीक्षा पाहतोय आणि देश सुद्धा परीक्षा पाहतोय. एक अत्यंत महत्वाची आणि देशाच्या भवितव्याला वळण देणारी ही निवडणूक आहे. संपूर्ण राज्य मी फिरत असताना काल मी धाराशिवला होतो, आज शरद पवार तिथे जात आहे, तुमच्या इथे पण येऊन गेले असतील. आणि विशेष म्हणजे आज वृत्तपत्रामध्ये मी त्यांचा फोटो पाहिला, चारा छावणीला भेट देत आहे. त्यांना आता निवडणुका आल्यानंतर कळलं की आपल्या राज्यामध्ये दुष्काळ आहे. पण गेले पाच वर्ष हा माझा शिवसैनिक दुष्काळग्रस्तांच्या मदतीला धावून जातोय. तेव्हा हे राष्ट्रवादीवाले त्यांच्या घरामध्ये स्वतःला कोंडून घेऊन बसले होते. आणि एक गंमत मला आज कळली की चारा छावणीला भेट दिल्यानंतर तिथली लोक घाबरली. मी त्यांना विचारलं, अरे बाबा तुम्ही का घाबरताय, एवढा मोठा आलाय जाणता नेता. ते साहेब तुम्ही विसरलात का? तुम्ही विसरला असाल तर आम्ही नाही विसरलो. म्हटलं काय, अहो गेल्या वेळेला यांचं सरकार होतं त्यावेळेला ह्याने म्हणे शेण घोटाळा केला होता, काय खायचं सोडलं नव्हतं, शेण सुद्धा खाल्लं होतं. आणि आता यांना कळवळ आलाय शेतकरी माझा राजा म्हणून. फिरा तुम्ही किती फिरा, पण जो जोश आणि जो उत्साह माझ्या भगव्यामध्ये आहे तो तुमच्या तुमच्या त्या सगळ्या पक्षांच्या फडक्यामध्ये नाहीये.
आघाडी करताय करा, पण ही आघाडी केवळ माझ्या भगव्याच्या द्वेषाने, हिंदुत्वाच्या द्वेषाने आणि मोदींच्या द्वेषाने करू नका. आमच्याकडे जोश आहे, तुमच्याकडे द्वेष असेल, पण आमचा जो जोश आहे हा जोशच उद्या देशाला सांभाळल्याशिवाय राहणार नाही. हा प्रचार करताना काल मी धाराशिवची अशीच प्रचंड सभा होती, त्या सभेत जाहीर प्रश्न विचारला, तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की मी युती भारतीय जनता पक्षासोबत केले, तुम्हाला मान्य आहे की नाही? हा माझा निर्णय तुम्हाला पटलाय की नाही? हा माझा निर्णय माझ्या राज्याच्या, देशाच्या आणि हिंदुत्वाच्या हिताचा आहे की नाही? तुमच्या हिताचा आहे की नाही? शेतकऱ्यांच्या हिताचा आहे की नाही? नाही, कारण शरद पवार ते फिरतात इथं सुद्धा त्यांचं जे कोणतरी पकडून आणून उभा केले आपल्या समोर. कोण आहे तो तुम्हाला माहिती, मला नाही माहिती. ते आता आपल्या निवडणुकीनंतर दिसणार पण नाही, कारण आपला संजय भाऊ जाणार आहे भगवा घेऊन दिल्लीमध्ये. या परभणी मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य आहे की हा मतदारसंघ माझ्या शिवसेनेचा, माझ्या भगव्याचा, माझ्या हिंदुत्वाचा हा बालेकिल्ला आहे. आणि म्हणून मी विरोधकांना आव्हान देतोय की असं म्हणतात ते छप्पन्न पक्ष एकत्र आलेत. अरे छप्पन्न पक्षाने तुमच्या छप्पन्न पिढ्या जरी उतरल्या ना तरी या परभणीवरचा भगवा तुम्ही खाली उतरू शकता. आणि हा जो परभणी जिल्हा आहे तर नव्हे पूर्ण मराठवाडा आहे. या मराठवाड्यामध्ये शिवसेना प्रमुखांनी ती त्यावेळेला जी बीजे पेरले त्या बीजाला आज धुमारे फुटलेले आहेत. आणि म्हणून शरद पवार जे माझ्यावरती आरोप करतायत की उद्धव ठाकरे वारा वाहील तशी पाठ फिरवतात, होय मी म्हणेन की वारा आहे ते माझ्या युतीचंच आहे, वारा आहे ते माझ्या शिवरायाच्या भगव्याचंच आहे, आणि हे वारा आहे म्हणून तर डौलाने माझा भगवा फडकतोय. हे शरद पवार म्हणाले होते की उद्धव ठाकरे बोलले होते की युती गेली खड्ड्यात. होय मी बोललो होतो, पण मी त्याच्या पुढचं वाक्य बोललो होतो आणि ते भारतीय जनता पक्षाने ऐकलं की शेतकऱ्यांच्या हिताचं काय. मला कल्पना आहे की ज्या योजना आपल्या केंद्र सरकारने जाहीर केल्या त्या योजना आता अंमलबजावणी सुरू झाली, पण विशेष म्हणजे पीक विमा योजना जी आहे त्या पीक विमा योजनेसाठी तुमच्या हक्काचा खासदार संजय रस्त्यावरती उतरून त्यांनी तुम्हाला न्याय मिळवून दिला की नाही तुम्ही सांगा.
कर्जमाफीची जी योजना सरकारने आपल्या सरकारने जाहीर केली तिचा पाठपुरावा शिवसेनेने केला आणि तिची सुद्धा मुदत वाढ करून दिली. ती शिवसेनेने आणि भारतीय जनता पक्षाने केली की नाही केली? काल परवाकडे पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसाठी ज्या योजनामधल्या जाचक अटी होत्या त्यातली एक प्रमुख अट होती जी पाच एकराची, ती काढून टाकल्यानंतर तुमचा फायदा शेतकऱ्यांचा फायदा होतोय की नाही होत? मग जा शरद पवारांना सांगा की शेण खाणारी तुमची राष्ट्रवादीची अवलाद आमच्याकडे नाहीये. आम्ही खड्ड्यातून बाहेर पडलो तर कारण आम्ही आता सगळे मिळून तुमच्यासारख्या कर्मदरिद्री विरोधी पक्षाला खड्ड्यात गाडण्यासाठी म्हणून एकवटलेलो आहोत. आणि कोणावरती आरोप करताय? भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. मी तर ते पुस्तक आणलेलं आहे, हे गेल्या वेळेला आणलेलं काढलेलं पुस्तक होतंय. यांना असं वाटतं की गेले पाच वर्ष लोक सगळे म्हणजे तुम्ही विसरून गेलेले असाल आम्ही कोण होतो, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले कोण होते. अरे चोर दरोडेखोर होतात तुम्ही, तुमचा ए टू झेड बारा खड्या कमी पडतील अशा घोटाळ्यांचे पुस्तक मी गेल्या पाच वर्षापूर्वी काढले होते, ते आज सुद्धा माझ्या हातामध्ये आहे. आणि पाहिजे असेल ते पुस्तक मी इथे देऊन जातो, हे घोटाळे काढा. आणि मग तुम्ही जे काय आमच्यावरती प्रश्न विचारताय, लाज वाटते का? हे पुस्तक वाचा. आणि मी तुम्हाला विचारतोय पवार साहेब, राहुल, तुला लाज वाटते का की स्वतः घोटाळे बाज आहात तुम्ही आणि चोर म्हणून तुम्ही युतीवरती आरोप करता? म्हणजे दरोडेखोर स्वतः आणि दरोडेखोर आणि चोर कोण काय ठरवायचं, हा कोणता नाही, हे सगळे दरोडेखोर आहेत. संजय सुद्धा तेवढाच तोला मोलाचा आहे, राहुल सुद्धा आहे. या राहुलने सुद्धा प्रचंड मोठं आरोग्याचं महाशिबिर तुमच्या परभणीमध्ये घेतलं की नाही घेतलं? लाखाच्या वरती जनतेची तपासणी केली आणि औषधोपचार केला की नाही? मला वाटतं दहा हजार पेक्षा जास्त रुग्णांचं ऑपरेशन राहुल तो करून घेतलेलं आहे. ही अशी काम करणारी जोडगोळी, ही जोडगोळी जर का बाजूला सारायची तर मग तुमच्यासारखे म्हणजे त्यांच्याकडे ते काय दगड धोंडे नुसते उरावते घ्यायचे. ही निवडणूक आहे की दगड धोंड्यांना शेंदूर लावण्यासाठी नाहीये. रात्री अपरात्री किंवा संकटाच्या काळी हाक मारल्यानंतर जो धावून येईल त्या शिवसैनिकालाच आमदार आणि खासदार करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि ही निवडणूक मी तर म्हणेन केवळ कोणाला तरी निवडून देण्यासाठी आहे जरूर आहे, पण तेवढ्यासाठीच नाहीये. ही निवडणूक देशाचं म्हणजे तुमचं भवितव्य ठरवणारी निवडणूक ही होय. माझ्या देशाचा पंतप्रधान कोण होणार, कोण होणार?
मग शरद पवारांना आणि राहुल गांधीला म्हणू ये इकडे, या इकडे या, आणि असं जनतेला प्रश्न विचारा आणि तुम्ही मला सांगा, म्हणजे त्यांनी आपल्याला सांगावं की जसं आम्ही नरेंद्र मोदींचं नाव घेतो तसे तुम्ही सगळे छप्पन्न लोक इकडे जमलेले आहात ना एकत्र आमच्या आम्हाला गाडण्यासाठी, तुम्ही सगळ्यांनी मिळून एक नाव घेऊन दाखवायचं. राहुल गांधी चालतील तुम्हाला? काल मी काल मी सहज सभेमध्ये प्रश्न विचारला, शरद पवारांची ओळख काय? लोक म्हणाले भ्रष्टवादी. मग शरद पवार तुम्हाला पंतप्रधान चालतील? आपल्याला जेव्हा तिकडे अयोध्येमध्ये कार सेवक गेले होते, त्या कार सेवकांना गोळ्या घालून ठार मारणारा मुलायम सिंगचा कार्टा अखिलेश तुम्हाला पंतप्रधान चालेल? मायावती चालतील? ओवेसी चालेल काय? पण हाच ओवेसी याचा भाऊ बोलला होता की आम्हाला फक्त पंधरा मिनिटं द्या, आम्ही सगळे रस्त्यावरती उतरलो तरी यांना भगव्याला सोडू की पळो करून टाकू. ओवेसीला मला सांगायचे सगळे जे मुस्लिम बांधव आहेत ते तुझ्या बापाचे नाही आहेत. आमच्या सोबत सुद्धा कट्टर देशप्रेमी काही मुसलमान जरूर आहेत, जो या देशाला आपला देश मानतो, स्वतःचं राष्ट्र मानतो, त्याच्या त्या कोणत्याही मुसलमानांशी आमचं भांडण नाही. पण जो या देशाची देशद्रोह करेल तो मात्र कोणी असला तरी आम्ही त्याला फासावरती लटकवल्याशिवाय राहणार नाही, हे आमच्या सरकारचं धोरण असेल. आणि म्हणून जसे जिव्हाळ्याचे जीवाभावाचे प्रश्न आहेत, तुमचे स्थानिक प्रश्न आहेत, तसंच मुद्दा म्हणून मी तुम्हाला पुढचा देश कोणत्या दिशेने जायचं जायला पाहिजे हे ठरवणारी निवडणूक का म्हणतोय हे सांगण्यासाठी म्हणून पुढचं तुम्हाला सांगतोय की तुम्ही भाजपचा जाहीरनामा पाहिलात नसेल पाहिलात, मला माहिती आहे. तुम्ही काँग्रेसचा जाहीरनामा पाहिलात नसेल पाहिलात, पण मी पाहिलेला आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर आम्ही बांधणार हे आपल्या युतीच्या जाहीरनाम्यात आहे, काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नाही. का नाहीये? काश्मीर हा आपल्या देशाचा अविभाज्य घटक आहे की नाही? काश्मीर मधला तीनशे सत्तर कलम काढायला हवंय की नको? मग काँग्रेसवाले सांगतायत की आम्ही काही झालं तरी काश्मीरचा तीनशे सत्तर कलम काढणार नाही, तुम्हाला मान्य आहे? मगाशी जे मी बोललो की देशद्रोही कोणी असेल तरी त्याला फासावर लटकवू, हे आपल्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. काँग्रेसचा जाहीरनामा म्हणतो आम्ही ते, ते देशद्रोहाचं कलमच काढून टाकू, तुम्हाला मान्य आहे? मग कशाला आम्ही भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा द्यायच्या? कोणी येईल आणि माझ्या देशाचे तुकडे करू म्हणून घोषणा देईल आणि आम्ही काय शंडासारखं ते बघत बसायचं? हा देश माझा वीरांना जन्म देणार आहे, शंडांना जन्म देणार आहे, ही माझी भारत माता नाहीये. जेव्हा आम्ही भारत माता की जय बोलतो, जेव्हा आम्ही वंदे मातरम म्हणतो, त्यावेळेला हातामध्ये शिवरायाचा पवित्र भगवा आम्ही घेतलेला असतो. आणि जे शिवरायांनी शिवशाही आम्ही जी म्हणतो, एक त्या कुठल्या तरी जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये त्या लाल माकडाने घोषणा दिल्या, कन्हैया लाल आणि त्याच्या लाल माकडाने, देश तेरे तुकडे होंगे. हे तुम्हाला मान्य आहे? हे राहुल गांधींना मान्य आहे? शरद पवारांना विचारा लाज वाटते का? आम्हाला विचारताना मोठ्या जाहिराती करता लाज वाटते का? होय, आम्हाला तुमची लाज वाटतो की शिवसेनेच्या खासदारांनी सातशे आठशे किती हजार एक मुला मुलींची लग्न ही सामुदायिक विवाह सामूहिक विवाह म्हणून लावून घेत दिली, याचा मला अभिमान वाटतो. शिवसेना प्रमुखांच्या नावाने ही योजना करून लावून दिली, त्यांना भांडी कुंडी दिली, जीवनावश्यक सामान दिलं. हे आज सगळे टिकोजीराव आलेले आहेत, तुमचा कळवळा येतोय त्यांना, शेतकऱ्यांचा कळवळा येतोय. एकाने तरी त्याच्या स्वतःच्या खिशामध्ये हात घालून शेतकऱ्यासाठी एक पैसा तरी कधी मदत केले? आज सगळीकडे तुम्ही फिरत असताना अरे तुम्ही काळजी करू नका, या महाराष्ट्राची आणि देशाची काळजी घ्यायला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष समर्थ आहे. गेल्याच मंगळवारी पावसाला मी आणि पंतप्रधान एकत्र आलो होतो. प्रधानमंत्र्यांनी माझ्या हातात हात घेऊन वरती करून सगळ्यांना अभिवादन केलं. आमच्या दोघांचे हात मजबूत आहे आणि आमच्या दोघांच्या हातामध्ये देश दिल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांची आपल्याला गरज नाही, अजिबात गरज नाहीये. पवारांना सांगा की तुमचं राजकारण आता संपलेलं आहे. आणि हे असे जे जाऊ तेथे खाऊ म्हणणारी लोक, यांची अवलाद, यांच्या हातामध्ये पुन्हा आपला हा सोन्यासारखा देश आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, आणि म्हणून या मातीशी इमान राखणारा, भगव्याशी इमान राखणारा, देशाशी इमान राखणारा, तुमच्या स्वतःच्या हक्काचा, तुमच्या स्वतःच्या रक्तामासाचा हा मर्द संजय याला पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने खासदार बनून लोकसभेत पाठवा, हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.